मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
म्हैस माहिती ना तुम्हाला? सायलेंट व्हा, शांत व्हा. म्हैस माहिती ना तुम्हाला? म्हैस कधी कधी माणसं बायकोलाच म्हैस म्हणतात, तो विषय वेगळा आहे बाबा. म्हैस ज्याप्रमाणे म्हैस चरत असते त्याप्रमाणे शेळी चरत नाही. म्हैस जर चरायला लागली, म्हशी मागचा बाबा जर झोपला आणि 2 तासाने उठला तर म्हैस त्याच ठिकाणी चरत असते. पण बकरी जर चरायला लागली आणि बकरी मागचा बाबा जर झोपला आणि 2 तासाने उठला तर बकरीही माहित असेल तुम्हाला, हा, ती शेजारच्या गावात सुद्धा सापडत नाही. या बकरीपेक्षा माणसाचं मन चंचल आहे. या मनाला उदाहरण देतात, मर्कटस्य सुरापानम. मर्कटस्य सुरापानम, माकडापेक्षा मन चंचल आहे. माकड तर माहीतच असेल तुम्हाला. हा, बोलत चला ना तुम्ही, आज काय राजीनामा दिलाय का? माकड माहितीये ना? काय काय माकड कीर्तनात शांत बसत नाही. मर्कटस्य सुरापानम, माकड एवढं चंचल असतं, एवढं चंचल असतं की त्या माकडाला मदिरा पाजावी, भूताचा संचार व्हावा, विंचू चावावा, वेड लागावा. आणि मग एका शहाण्या माणसाने सांगितलं, ए माकडा समाधी लाव. लावेल का माकड समाधी? माकड चार पायाचं लावेल का माकड समाधी? लावणार नाही महाराज. मर्कटस्य सुरापानम. एक डोंबारी शेजारच्या गावामध्ये दक्षिण आणण्याकरता त्या ठिकाणी खेळ करण्याकरता गेला आणि खेळ करून झाल्याच्या नंतर त्या डोंबाऱ्याला अलीकडच्या तीरावर यायचं होतं. पण योगायोग एवढा पाऊस झाला, दोन्ही गावाच्या मध्ये एक नदी होती, नदीला ओसांडून पूर आला. त्या ठिकाणी त्या डोंबाऱ्याला प्रश्न पडला की अलीकडच्या तीरावर कसं यायचंय, कसं यायचंय. आवाज दिला नावाड्याला. नावाडी म्हटलं, हवं तर मी तुला घेतो, तुझ्याबरोबर ते 2 आहेत ना, एक बोकड आहे आणि एक माकड आहे, मी तुला आणि बोकडाला घेतो पण माकडाला घेणार नाही. मला माकडाचा स्वभाव माहिती आहे, नाव पलटी करेल, मी माकडाला घेणार नाही. पण कसं तरी ते माकड बांधून त्या नावेमध्ये टाकलं. पण माकडच ना महाराज, ते माकड असते. नावेमध्ये बसल्याच्या नंतर नाव अशी अर्ध्यामध्ये गेली, पाण्याच्या धारेत नाव गेली आणि त्या बांधलेल्या माकडाने एक बारीक काडी घेतली, त्या बोकडाच्या नाकात घातली, बोकड उधळलं. मरकटस्य सुरापान. माकड इतकं चंचल आहे बघा. आणि माणसाचं मन किती चंचल असेल, कशावरही जातं, त्याची गॅरंटी देता येत नाही. माणसं या मनाने कुणाच्याही हृदयावर प्रेम करतात महाराज, लक्षात घ्या. प्रेम करावं. त्या गोपिका भगवान श्रीकृष्णावरती प्रेमच करतात, ती व्याख्या वेगळी आहे. पण आपलं प्रेम हृदय माणसं कुणालाही देतात, हृदय कुणालाही देऊ नये महाराज. आता हे काही नाविन्याने उदाहरण नाही, प्रत्येक गावामध्ये घरामध्ये या गोष्टी घडत असतात. एक जणाचं ब्रेकअप झालं, ब्रेकअप माहित असेल तुम्हाला. एक जणाचं ब्रेकअप झालं आणि ब्रेकअप झाल्याच्या नंतर त्याने त्याच्या प्रेयसीला फोन केला, आता आपलं जे झालं ते तुटलंय, पण मी जे काय भेटवस्तू तुला दिल्या त्या भेटवस्तू मला परत दे. आता यांनी बऱ्याच काय भेटवस्तू दिल्या होत्या, आता तुम्हा सर्वांना अनुभव आहे. हो म्हणतात सगळे, क्या बात आहे. मी जेवढ्या काही तुला भेटवस्तू दिल्या त्या मला परत दे, म्हणजे दुसरी कुणाला तरी ती भेटवस्तू देता येईल. ब्रेकअप झाल्याच्या नंतर ती म्हटली ठीक आहे, तू घरी ये म्हटली संध्याकाळी. आणि हा घरी गेला. तिने असं दिवांचं खोकं वर केलं, दिवांचं खोकं वर केलं, त्या खोक्यामध्ये एवढ्या वस्तू होत्या त्याच्या पुढे मांडल्या आणि मांडल्याबरोबर म्हटली तुझ्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या घेऊन जाय, बाकीच्या घरी घालून ठेव. आलं का तुमच्या लक्षात? प्रेम कुणावरती करू नये. त्या गवळणीचं हृदय त्या भगवंताने चोरले महाराज, किती विशेष आहे. हा माणसाचं मन हरण करून घेणं, चित्त हरण करून घेणं, ती गवळण किती भाग्यवान असावी, कारण चित्त इतकं चंचल आहे, इतका चंचल आहे, एका ठिकाणी राहत नाही. म्हणून अर्जुन भगवंताला मागणीच करतात, एकदा मागणी करतात, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवद्दृढं तस्यहं निग्रहं मन्ये वायुर्यो सुदुष्करम. अरे हे कृष्णा, हे भगवंता, हे मन किती चंचल आहे, एका ठिकाणी राहतच नाही. काय काय करता मना परिणायके नारायणा. हे मन एका ठिकाणी राहत नाही देवा, करायचं का आणि कशावर जाईल त्याची गॅरंटी नाही हो या मनाची. एका बाईने आपल्या माहेरवरून एक बकरी आणली होती. आता त्या बकरीला 2 पिलं होते, त्यामध्ये एक बोकड होता. तो नवरा रोजच त्या बोकडाची मागणी करायचा, हे बोकड मला पार्टीसाठी दे. ती म्हटली काही झालं तरी बोकड काय मी तुला पार्टीसाठी देणार नाही, कारण हे काय तुझ्या बापाचं आहे का, हे माझ्या बापाने दान दिलं. माहितीये तुम्हाला, पहिल्या मुलींना गाई दान दिल्या जायच्या, गाई. आता गाई राहिल्या नाही, बकऱ्या दान द्याव्या लागतात. म्हटली हे माझ्या बापाने दान दिले, मी तुला देणार नाही. पण दारुडे मोठे युक्तिवादी असतात, हुशार असतात बरं का. जर एखाद्या दारुड्याने ठरवलं की सप्ताह होऊ द्यायचा नाही तर 8 दिवस गावात लाईटच येत नाही, पिन कोणती काढतं कळतच नाही. लई युक्तिवादी असतात महाराज. ते आलं 12:30 वाजता घरी आणि आल्याच्या नंतर पाठीवर टाकला आणि घेऊन गेला. रात्रभर पार्टी केली, रात्रभर पार्टी केली. सकाळी सकाळी त्याची उतरल्याच्या नंतर 10:30 वाजता घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर बघतो तर काय, तेच बोकड त्या वाट्यावरती उभं होतं. बायकोला आवाज दिला, ए बाहेर ये म्हणतोय ना, बाहेर ये. ती म्हटली काय म्हणणं आहे? अरे काय म्हणणं आहे, हे बोकड इथंच कस काय, रात्रीच पार्टी खाल्ली ना, इथं कस काय? ती म्हटली तुमचं जाऊ द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री तुम्ही 12:30 वाजता घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर आपलं काळं कुत्र पाठीवर टाकून कशाला नाही आला? कुत्र्याची पार्टी खाल्ली हो, कुत्र्याची. असं हे मन आहे, असं हे मन आहे. म्हणून हे मन कशावर आपलं मन जाईल त्याची गॅरंटी नाही, पण ती गवळण किती भाग्यवान आहे. ती म्हणती त्या भगवंताने माझं चित्त हरण करून घेतले. अभंगाचं प्रथम चरण सुंदर आणि गोड प्रमाण दिलं की हरीने माझे हरिले चित्त, हरीने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले. या अभंगामध्ये बघितलं तर चित्ताची गरज ज्या परमार्थाला आहे, खऱ्या अर्थाने परमार्थाकरता चित्ताची गरज आहे. परमार्थामध्ये चित्ताची गरज आहे, संसारामध्ये वित्ताची गरज आहे आणि शरीरामध्ये पित्त पाहिजे. या वित्ताकरता आपण कितीतरी जीवनामध्ये धावपळ करत असतो. परमार्थामध्ये चित्त पाहिजे म्हणून चित्ताकरता करत नाही, वित्ताकरता प्रत्येक माणूस धडपड करतो. वित्ताकरता प्रत्येक माणूस धडपड करत असतो. तुकोबारायचा परमार्थ आपण ऐकलाय. या चित्ताकरता एकांत गाठण्याची गरज त्या तुकोबारायांना होती. भंडाऱ्या डोंगरावरती जावं, घोराडेश्वर डोंगरावरती जावं, रात्रंदिवस भजन करावं, कारण चित्ताला एकाग्रताची गरज आहे. लोकांतामध्ये ते होत नाही, एकांतामध्ये जावं लागतं. पण वित्त जर कमवायचं ठरलं तर त्यामध्ये लोकांतामध्ये जावं लागतं. वित्त जर कमवायचं ठरवलं, वित्त जर आपल्याला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी लोकांताची गरज आहे, चित्ताकरता एकांताची गरज आहे. तुकोबारायचा परमार्थ, दुःखामध्ये सुद्धा तुकोबाराय देवाला आठवतात, सुखाचे तर काही विशेष नाही महाराज. हा, ज्या सुखाकारणे देव वेडावला संतांच्या मधून भजन घेत असताना देव त्या सुखाकरता त्या ठिकाणी थांबतात. नामदेव कीर्तन करी पुढे उभे नाचे पांडुरंग. तसा तुकोबारायचाही परमार्थ महाराज. एक वेळेचा प्रसंग, शोभा कासार यांची पत्नी की ज्यांना त्यांची पती तुकाराम महाराजांबरोबर भजनाला कीर्तनाला जातात, शोभा कासार यांच्या पत्नीला काही ते आवडत नव्हतं, आवडत नव्हतं. काय तुम्ही तुकाराम महाराजांबरोबर भजनाला जाता? अहो त्यांची बायको पत्नी अन्न अन्न करता मेली, तरी ते तुकोबाराय म्हणतात बरे झाले देवा, निघाले दिवाळे. त्यांची पत्नी गेली तरी ते तुकोबाराय म्हणतात बरं झालं बायको गेली, आता मला निवांत परमार्थ करता येईल. म्हणजे उद्या मी जरी गेले, शोभा कासार यांची पत्नी. उद्या मी जरी गेले तरी तुम्ही म्हणाल की बरे झाले देवा, निघाले दिवाळे. तुम्ही तुकाराम महाराजांबरोबर कीर्तनाला जाऊ नका, जाऊ नका तुम्ही. पण महाराज ते ऐकायलाच तयार नाही शोभा कासार. आता सगळेच माणसं काही पत्नीचं ऐकतात का हो? तुम्ही नाही ऐकत? काही काही मंडळी महाराज इतकं ऐकतात, इतकं ऐकतात. सकाळी उठलं की स्नान झालं, जे देवी जे देवी जे माझी बायको, तू सांगे का म्हणे तू सांगतो, एकदम चालत टाळी बायकोची आरती करतात. पण शोभा कासार हे काही पत्नीचं ऐकायलाच तयार नाही. तिचा नाविलाज झाला. तिने काय केलं, शोभा कासार यांना सांगितलं की उद्या तुमच्या महाराजांना, तुकाराम महाराजांना आपल्या घरी पहाटे पहाटे स्नानाकरता यायला सांगा, म्हणजे भोजनाचाही कार्यक्रम होईल. आणि आनंदाच्या भरामध्ये शोभा कासार एवढा नेहमी तुकाराम महाराजांचा विरोध करायची. आज पांडुरंगाची कृपा झाली की ही म्हणते महाराजांना घरी घेऊन या. आनंदाच्या भरामध्ये निरोप दिला तुकाराम महाराजांना की महाराज तुम्ही आमच्या घरी उद्या पहाटे स्नानाकरता या आणि स्नान झालं की दुपारी भजनाचा कार्यक्रम, भोजनाचा कार्यक्रम होईल. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे तुकाराम महाराज शोभा कासार यांच्या घरी स्नानाकरता गेले. सकाळचे 4 वाजले होते. स्नानाकरता बसलेले तुकोबाराय रात्रंदिवस भजन करणारे, तीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, या प्रकारे तुकोबाराय भजन करायचे. भजनामध्ये दंग झालेले तुकोबाराय स्नानाकरता बसले. बाईने बघितलं आणि क्रोधी बाई होती, विचारच केला होता की शोभा कासार माझं ऐकत नाही ना, तुकाराम महाराजांबरोबर भजनाला जातात ना, यांचं एकदाच बंद करून टाकते. ही बाई रात्रभर लागली. एका चुलीवरती पातेल्यामध्ये पाणी आणि रात्रभर त्या पाण्याला जाळ लावून ते पाणी उकळून टाकलं. लाल बुंद असं पाणी. पहाटे तुकोबाराय स्नानाकरता बसले, ते उकळतं पाणी घेतलं आणि महाराजांच्या अंगावरती टाकलं. किती वेदना झाल्या असेल.
हरिने माझे हरिले चित्त भारवित विसरले, आता कैसी जाऊ घरा नोहे वरा लौकिक. पारखी यासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील, आता कैसी जाऊ घरा नोहे वरा लौकिक. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, पाही रे पाही परतोनी, आता कैसी जाऊ घरा नोहे वरा लौकिक. हरिने माझे हरिने चित्त भारवित विसरले, आता कैसी जाऊ घरा नोहे वरा लौकिक. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकायता कुमुनिगृहे समाधितिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे वैरागीश परममूर्ति मोक्षनिवासिनं तुकाराम महाराष्ट्रं लोकराजचतुष्टं. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांगे हे करी दंडवत. लोकाभिराम रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. हरिणे माझे हरिणे चित्त भाविक विसरले, आता कैसी जाऊ घरा. हरिणे माझे हरिणे चित्त भाविक विसरले, आता कैसी जाऊ घरा. नोहे बरा लौकिक. प्रस्तुत कीर्तन सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगवंदनीय महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाचे कलशस्थानी शोभून दिसणारे संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि काल्याच्या प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाद्वारे बोलण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणं गरजेचं आहे. या भक्तिमय वातावरणामध्ये हा भक्तिमय उत्सव, ज्याला आपण कीर्तन महोत्सव म्हणतो, 8 दिवसाचा कार्यक्रम आहे, आजचा काल आहे. जितका आपल्या सामर्थ्याने गोडवा निर्माण व्हावा तितकाच गोडवा या काल्याचा असतो. इतकं गोड वातावरण आहे. पर्याय रात्री झाला, पण आज प्रामुख्याने पर्याय द्यायचा आहे. महान सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी आले, सर्व गायनाचार्य आणि सर्व हरिभक्त कीर्तनकार या ठिकाणी आहेत, थोर भागवताचार्य आहेत. आम्ही तुम्ही भाग्यवान मंडळी आहोत की आज त्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन आयोजन केलेलं आहे. परमार्थामध्ये सुद्धा उच्चांक गाठवला आणि व्यवहारामध्ये सुद्धा नावच व्यवहारी आहे असे असणारे व्यवहारे महाराज. परत परत महाराजांना मी धन्यवाद देईन. आज या ठिकाणी मी सांगेल तुम्हाला, एकल्याचा नव्हता खेळ म्हणून मेळ जमविला सुंदर मृदंगाचार्य महाराज. मी रात्रीही सांगितलं, या ठिकाणी विवेक महाराज आहेत ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. हरिभक्त परायण छोटे महाराज आहेत, गोड वाजवतात, इतका उत्साह, साक्षात माऊलीचं स्वरूप त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतं बरं का. या ठिकाणी ज्यांची आज हार्मोनियमची साथ आहे, या भागातील भूषण अवघा महाराष्ट्र ज्यांच्या आवाजाने दुमदुमला असे असणारे रामेश्वरजी महाराज देशमुख, सर्व हे महान कलाकार आहेत. पण आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी ते आले. महाराजांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. या ठिकाणी याच भागातील, आम्ही सुद्धा याच भागातील आहोत, तुमची आमची ओळख नव्हती.
आणि खऱ्या अर्थाने मायदेशी परतल्याच्या नंतर जो आनंद होत असतो तो आनंद आजही आम्हाला आहे. आज या ठिकाणी ज्यांची गायनासाठी उपस्थिती आहे आणि खऱ्या अर्थाने ते कीर्तन ऐकायला आले होते बरं का. तुम्हा सर्वांच्या परिचित असलेले महेश महाराज हरवणे थोर कीर्तनकार आहेत, त्यांचा आवाजही खूप गोड आहे. बऱ्याच चॅनलवाल्यांनी त्यांना प्रपोज केलं की महाराज आमच्या चॅनलवरती एखादं गाणं गा. ज्यांची आवाजाने थोर अशी ओळख महाराष्ट्रभर आहे असे असणारे हरवणे महाराज, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन. या कार्यक्रमाकरता प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे हरिभक्त परायण आदरणीय परमस्नेही सगुलच माऊली यांना सुद्धा या ठिकाणी मी धन्यता देईन. हा महिला सप्ताह आहे, नाहीतर मी आज म्हटलं असतं की तुमच्यापैकी एखाद्याने कीर्तन करा, पण यांनाच रात्री बळजबरी उभं केलं, आम्ही ऐकायलाच तयार नाही. या ठिकाणी माऊली आहे, मनापासून धन्यता देते. या ठिकाणी सुंदर अशी त्यांची माईक सिस्टीम आहे, त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद. आज या ठिकाणी महाराष्ट्रभर प्रत्येकाच्या कीर्तनाची ओळख ज्यांनी घराघरापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये करून दिली असे असणारे आमचे मराठी हॉटस्पॉटवाले दादा या ठिकाणी आहेत. चॅनलला 12 लाख सबस्क्रायबर आहेत. एक कीर्तन टाकलं की एका टायमाला 12 लाख लोक बघतात, एवढी मोठी ओळख ज्यांची आहे. आज मराठी हॉटस्पॉट या ठिकाणी दादा आहे, तुम्हाला सर्वांना या ठिकाणी धन्यता देते. आणि तुमच्यामुळेच बऱ्यांच्या मनामध्ये, बऱ्यांच्या हृदयामध्ये मोबाईल म्हणजे प्रत्येकाचं हृदय आहे. माणसं बायकोच्या हातात सर्वस्व देतात पण मोबाईल देत नाही. बघा मग मोबाईल म्हणजे सगळ्यांचं हृदय आहे बाबा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी चॅनल नेऊन घातला असे असणारे आमचे मराठी हॉटस्पॉटवाले दादा. आणि या ठिकाणी मी रात्री नामोल्लेख केला, दुसरे चॅनलवाले आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद देईन. उपस्थित सर्वच महिला मंडळी, पुरुष मंडळी, तरुण मंडळी, बरेच जण उन्हात बसलेले, जागा असेल तर बाकीच्यांनी थोडं समोर या, द्यायची सवय नाही का, जागा द्या. परमार्थामध्ये आपल्या बरोबरीला घेऊन चालायचं असतं. जगद्गुरु तुकोबाराय एका गवळणीचं सुंदर असं वर्णन करतात. त्या गवळणीचं वर्णन इतकं सुंदर आहे. ती गवळण म्हणते, हरिने माझे हरिने चित्त भारवित्त विसरले. ती गवळण म्हणते, हरीने माझं चित्त हरण करून घेतलं. हरी ही शब्दाचं हरण करून गेलं म्हणजे हरी ही त्या भगवंताने माझं चित्त हरण करून घेतलं. लोकांच्या डोक्यामध्ये विचार आला असेल की चित्त हरण करण्यासारखं नाही, चित्त तर एवढं चंचल आहे, पण ती गवळण किती भाग्यवान असेल की तिचे स्वतः चित्त भगवंताने चोरून घेतलंय. हरिने माझे हरिने चित्त भारवित्त विसरले. ती गवळण मथुरेला दही दूध घेऊन चालली होती बघा. ती गवळण मथुरेला दही दूध घेऊन विकण्याकरता चालली होती. त्यावेळी तिच्या जीवनातील प्रसंग आहे, हरिने माझे हरिने चित्त भारवित्त विसरले. आता मला कळेना की तिकडं जाऊ का इकडं जाऊ, पण घरी कसं जाऊ? आता कैसी जाऊ घरा नोहे बरा लौकिक. घरी जावंच लागणार आहे, पण हा लौकिक काही चांगला नाही. चांगल्यालाही नावं ठेवतो, वाईटांना सुद्धा नावं ठेवतो. म्हटलं जातं की घोड्यावरही बसू देत नाही, पायी पायी सुद्धा चालू देत नाही. व्यावहारिक जीवनाचा थोडासा अनुभव असावा म्हणून ती गवळण म्हणते, आता कैसी जाऊ घरा नोहे बरा लौकिक. मी जर तशीच घरी गेले तर हे लौकिक मला काही चांगलं म्हणणार नाही. काय करतील? पारखी यासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील. घरचे काय म्हणतील त्याची गॅरंटी नाहीये. म्हणून सांगा तुकोबाराय मी काय करू? आणि तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, त्याच ठिकाणी निवांत राहा. आणि जे भगवंताचं सावळं रूप सगुण स्वरूप तू पाहिलंय ना, ते इतकं दुर्लभ आहे, कुणाला दिसत नाही, पण तुला ते बघायला मिळालंय. पाही रे पाही परतोनी विठाला विठाला. अभंग इतका गोड आहे, जसा जसा अर्थ काढाल तसा तसा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या मनाने अर्थ निघत असतो, पण अभंग खूप गोड आहे. हरीने माझे हरिले चित्त, ती गवळण अशी म्हणते की देवा माझं चित्त तू हरण करून घेतलंय. पण बाकीच्यांच्या चित्ताचा आपण थोडा विचार केला की कोणत्या कोणत्या गवळणी कोणा कोणाचं चित्त हरण करून घेतात. त्या गवळणीचं चित्त देवाने हरण करून घेतलंय, लक्षात घ्या किती अपोजिट आहे. त्या गवळणीचं चित्त मन देवाने हरण करून घेतलंय, पण आताचे देव असे, देव म्हणजे नवरदेव, की गवळणी त्यांचं चित्तहरण करून घेतात. किती विशेष आहे ना. हा? आणि चित्तावरती माणसं किती प्रेम करतात महाराज. हे मन कसं आहे मी नेहमी सांगत असते. हे मन कैसे होडे पाहो तरी न सापडे, यरवी राटवया थोडी त्रिलोक या. हे मन इतकं चंचल आहे, कशावर जाईल सांगताच येत नाही. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, चरणे शिळ्याचे धावणे वारियाचे, जळणे अग्नीचे भलतेचे असो. इतकं मन चंचल. ज्याप्रमाणे म्हैस चरत असते, म्हैस माहिती ना तुम्हाला?
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.